नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद अकोला यांचं सरळ सेवा भरती 2023 संदर्भातलं कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी तात्पुरती निवड यादी जी आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. कॅटेगरी वाईज ही जी निवड यादी आहे, तात्पुरती प्रत्यक्ष यादी व निवड यादी प्रसिद्ध केलेली आहे, म्हणजे कॅटेगरीनुसार तुम्हाला बघता येणार आहे. तर गुणवत्ता यादीतील क्रमांक देण्यात आलेला आहे, बैठक क्रमांक, उमेदवाराचं नाव आणि उमेदवाराला मिळालेले मार्क आणि शेरा याच्यानुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अकोला जिल्हा परिषद भरती संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट जे आहे ते आलेलं आहे. तरी जिल्हा परिषद कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची जे अकोला जिल्हा परिषदसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता तर त्यांनी तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रत्यक्ष यादीमध्ये त्यांचं नाव चेक करायचं आहे. याच्या संदर्भातला हा संपूर्ण PDF जे आहे ते मी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेला आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. परंतु हे होतं तर अकोला जिल्हा परिषद भरती तात्पुरती ग्रामसेवक आणि कंत्राटी ग्रामसेवक आणि याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती तुम्हाला हे जे PDF आहे ते आपल्या टेलिग्रामवरून पाहता येणार आहे. जर तुम्ही जिल्हा परिषद अकोला यांचं कंत्राटी ग्रामसेवकसाठी घेण्यात आलेला पेपर दिलेला आहे तर त्यांच्यासाठी हे संपूर्ण PDF होतं. धन्यवाद.